नमस्कार मित्रांनो, Bargal Family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, उद्या आहे अण्णाभाऊ साठे जयंती, त्याच्यामुळे पिवळे फेटे आणलेले आहे. बघा मित्रांनो, हे बघा गुलाबी फेटेसुद्धा आणलेले आहेत. हे बघा भगवेसुद्धा फेटे आहेत. लागत असतील तर नक्की. हे बघा मागं गोणीमध्ये भरलेले आहेत पिवळे फेटे पूर्ण. हे बघा मित्रांनो, एवढे फेटे आणलेले आहेत उद्या. हे बघा शिवांश कसा फेटे जमा करतोय. शिवा, फेटा बांधायचा तुला? कसा बांधायचा? असा. बघा मित्रांनो, इकडे आहे फेटे आपले. हे बघा किती फेटे आहे. कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता फेटा आवडला, गुलाबी, पिवळा की भगवा. कमेंट करा मित्रांनो.